ऋषितुल्य न्यायमूर्ती चपळगावकर यांचे निधन. वाचन आणि मार्गदर्शनाची आठवण. न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या निधनाने कायदे क्षेत्रातील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व हरपले आहे, असे ॲडव्होकेट राजेंद्र खंदारे यांनी सांगितले. नाशिक येथील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या समितीच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात त्यांचा सहवास लाभला. त्यांच्या ऋषितुल्य स्वभावामुळे मार्गदर्शन नेहमीच प्रेरक ठरले. मराठी कायद्याच्या ग्रंथलेखनाबाबत त्यांनी खंदारे यांचे कौतुक करत प्रशंसनीय कार्य सुरू ठेवण्याचा सल्ला दिला होता. त्यांच्या सहवासात संवादाला अर्थपूर्ण बनवण्याचे कसब होते. त्यांच्या निधनाने कायदे व समाजाच्या सेवेला अपूरणीय हानी पोहोचली आहे. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
नमस्कार. कायदा समजून घ्या 2025 या पर्वात आज काय सांगायचं? सर्वप्रथम मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय नरेंद्र चपळगावकर यांचं नुकतंच निधन झालं. तर त्यांना मी, माझे कुटुंबीय, माझं कार्यालय यांच्या वतीने श्रद्धांजली वाहतो. सुप्रसिद्ध कायदेतज्ञ, लेखक, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले न्यायमूर्ती चपळगावकर अतिशय उत्तुंग व्यक्तिमत्व होतं. अशा व्यक्तीच्या जाण्यानं न्यायक्षेत्राची आणि साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. असो, ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो ही प्रार्थना. उद्या 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन 76वा. या दिवशी 26 जानेवारी 1950 या दिवशी आपण भारतीय लोकांनी भारतीय राज्यघटना स्वीकारली, अंगीकृत केली. 1947 या वर्षी भारत स्वतंत्र झाला, ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला. आपला राज्यकारभार आपण कसा हाकायचा यासाठी काहीतरी नियम पाहिजे. जसे एखादी संस्था, सहकारी संस्था, बँक, पतसंस्था किंवा विश्वस्त संस्था यांचं कार्य कसं चालतं, कारभार कसा चालावा यासाठी जी घटना असते त्याप्रमाणे आपल्या देशाचा कारभार कसा चालविण्यात यावा याबद्दलचा जो दस्तऐवज आहे तो दस्तऐवज म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, ज्याला आपण भारतीय राज्यघटना किंवा संविधान असं संबोधतो.
आता या संविधानामध्ये काय लिहिलेलं आहे हे आपणापैकी बऱ्याच लोकांना माहिती आहे. माहिती असून चालेल का? नाही चालणार. समजून घेतलं पाहिजे. ही स्वतःहून आपण अंगीकृत केलेली घटना आहे, त्याचे नियम आहे. भारतीय नागरिक म्हणजे कोण, भारत काय आहे, भारताचा राज्यकारभार कसा चालावा, केंद्र शासन कसं काम करतं, राज्य शासन कसं काम करतं, न्यायव्यवस्था कशी काम करते आणि कार्यकारी मंडळ कसं काम करतं, या सर्व गोष्टींचे नियम या भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेले आहेत. भारतीय राज्यघटना हा एक असा महत्त्वपूर्ण दस्तऐवज आहे की ज्यामुळे आपण आपल्या देशामध्ये भारतीय नागरिक असल्याचा अभिमान बाळगून आपण सुरक्षित आहोत ही सगळ्यात मोठी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे जेव्हा आपण म्हणतो आणि लहानपणी जेव्हा आपण मोठ्या आवाजात शाळेच्या प्रार्थनेमध्ये ते बोललो, ते आठवतं आपल्याला. तर अशी ही भारतीय राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेमध्ये काय काय गोष्टी नमूद केलेल्या आहेत. आपण सर्वजण हक्कांबद्दल बोलतो. माझा हो हक्क आहे, माझा तो हक्क आहे, माझा तो अधिकार आहे, असायलाच पाहिजे. भारतीय नागरिक हा सर्वसाधारण व्यक्ती नाही आहे. या देशामध्ये सर्वात ताकदवान व्यक्ती जर कोणी असेल तर तो भारतीय व्यक्ती आहे, भारतीय नागरिक आहे. केव्हा? भारतीय नागरिक म्हणून त्यांनी त्याची कर्तव्य पार पाडली तर तो भारतीय नागरिक. कर्तव्य काय आहेत ते राज्यघटनेमध्ये दिलेली आहेत, त्यामुळे मी ते वाचून दाखवण्याची गरज नाही. भारतीय राज्यघटनेबद्दल अभ्यास करणारे खूप लोक आहेत, पण राज्यघटनेचा आणि आपला काही संबंध नाही, ते वकिलांचं काम आहे, ते कोर्टाचा विषय आहे, असं समजून काही लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. मला ते म्हणायचं नाही. तुम्ही वाचा, ऐका, पहा, समजून घ्या. मराठी भाषेत सुद्धा राज्यघटनेची पुस्तकं उपलब्ध आहेत, ती सुद्धा आपण वाचली तर आपल्याला आपला भारत देशाचा कारभार कसा चालतो, कसा चालवायला पाहिजे, प्रतिनिधींनी कसं वागलं पाहिजे, न्यायमंडळांनी काय काम केलं पाहिजे आणि अधिकारी कसे काम करतात, यासाठीचा महत्त्वाचा दस्तऐवज भारतीय राज्यघटना आहे. या राज्यघटनेवर अनेक विद्वान तत्त्वज्ञांनी, विधिज्ञांनी आणि व्याख्यात्यांनी व्याख्यानं दिली, त्याचे अनुवाद केले, भाषा समजावून सांगितली, राज्यघटना काय आहे, वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा वेगवेगळा अर्थ लावला गेला. नामदार उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय या ठिकाणी वेगवेगळ्या विधिज्ञांनी एक एक बारीक सारीक तरतुदींचा अभ्यास करून त्याची फोड करून सांगितली. त्यावर अनेक केसेस आहेत. या सगळ्यामध्ये एक सर्वात मोठे जे विद्वान होते HM Seervai यांनी जे भारतीय राज्यघटनेवरती भाष्य केलेलं आहे ते अलौकिक आणि अप्रतिम असं कार्य आहे. म्हणजे त्याला मी अशी उपमा देईल, की भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणावरती जो उपदेश केला होता तो सर्वसामान्य भाषेत ज्ञानेश्वरांनी आणला, समाजापुढे ठेवला. त्या भाषेत ती जी टीका टिप्पणी केलेली आहे त्याचप्रमाणे HF Seervai या घटनातज्ञाने आपले जे मतं मांडलेले आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये जी वकिली केलेली आहे त्याला तोड नाही. कायद्याच्या अभ्यासकाने तो ग्रंथ अवश्य वाचलाच पाहिजे. भारतीय राज्यघटना जर समजून घ्यायची असेल तर त्याला HM Seervai हेच एक नाव आहे. त्यांनी संपूर्ण आयुष्य त्या एका पुस्तकावरती खर्ची घातलेले. त्यांच्या पुस्तकाचे 3 खंड आहेत. त्या पुस्तकामध्ये ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या अलौकिक आहे, न्यायसंस्थेचा विकास करणाऱ्या आहेत, वकिलांच्या ज्ञानात भर घालणाऱ्या आहेत, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठीच्या त्या गोष्टी. भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासापासून तर अगदी शहाबानो खटल्यापर्यंतच्या अनेक केसेसचा त्याच्यामध्ये उभा. अभ्यासकांनी जरूर त्याचा अभ्यास करावा, समजून घ्यावं आणि समजून सांगावं. भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी इतकं काम केलं त्याच्यामध्ये, अहोरात्र काम केलेलं. कदाचित ते जर नसते त्या घटना समितीचे अध्यक्ष तर ही घटना लिहून पूर्ण झाली असती का, ही शंका आहे. म्हणून त्या महामानवाने भारत देशातल्या संपूर्ण जनतेवर केलेले उपकार आहे आणि त्या उपकाराची जाणीव आपण सर्वांनी ठेवावी आणि 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनी अशा अलौकिक व्यक्तिमत्वांचं स्मरण करावं. त्यांनी दिलेले विचार, त्यातला एक अंश जरी आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं लिखाण सार्थकी झालं आणि आपण भारतीय नागरिक असल्याचा आपल्याला अभिमान आपण नेहमी आपल्या हृदयामध्ये, आपल्या मनामध्ये आणि आपल्या विचारांमध्ये ठेवला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.